नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. राशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. गहू, तेल, तांदळासोबत मिळणार या अन्य बारा वस्तू मोफत. या संदर्भात संपूर्ण अशी बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत केंद्र सरकार देशभरातील सुमारे ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य पुरवत आहे. या योजनेमुळे गोरगरीब आणि गरजू लोकांना मोठा दिलासा मिळाला आहे. शिवाय काही राज्यामध्ये बाजरीचेही मोफत वाटप केले जात आहे. या पार्श्वभूमीवर रेशन कार्ड धारकांसाठी आणखी काही चांगल्या बातम्या येण्याची शक्यता आहे. रेशन कार्ड धारकांना मोफत मिळू शकते सरसोचे तेल. वृत्तसंस्थाच्या अहवालानुसार नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर केंद्र सरकार रेशन कार्ड धारकांना मोफत सरसोचे तेल देण्याचा विचार करू शकते. जर हे घडले तर गरीब कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण सध्या सरसोचे तेलाचे दर बरेच जास्त आहे. केंद्र सरकारने काही महिन्यापूर्वी मोफत खाद्यतेलाचेही वाटप केले होते. त्यामुळे सरकारने पुन्हा एकदा सरसोचे तेल मोफत दिले तर तर ते गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबासाठी मोठी भेट ठरेल. तर मंडळी, रेशन कार्ड धारकांना सध्या गहू आणि तांदळाचा लाभ मिळत आहे. अंत्योदय कार्ड धारकांना एकवीस किलो तांदूळ आणि चौदा किलो गहू वितरित केला जात आहे. फेब्रुवारी महिन्यात एकवीस किलो तांदूळ, नऊ किलो गहू आणि पाच किलो बाजरीचा वाटप करण्यात आलेला आहे. गरिबांसाठी आशादायक योजना बघा. ही योजना गरीब आणि गरजू लोकांसाठी खरोखरच वरदान ठरत आहे. यामुळे त्यांना धान्य आणि खाद्यतेलाच्या टंचाईला सामोरे जावे लागणार नाही. या योजनेमुळे देशातील प्रत्येक नागरिकाला पुरेशा प्रमाणात धान्य मिळेल आणि कोणीही उपाशी राहणार नाही. तर मंडळी, अशा प्रकारे रेशन कार्ड आणि त्याद्वारे राबवल्या जाणाऱ्या विविध कल्याणकारी योजना या देशातील कोट्यवधी गरीब आणि गरजू लोकांसाठी जीवनदायी ठरत आहे. या योजनेमुळे त्यांच्या जीवनमानात सुधारणा होत असून देशाच्या विकास प्रक्रियेत त्यांचाही सहभाग वाढत आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.